शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक amol patil. अमावस्या अमावस्या अमावस्या, खूप लोक अमावस्यावर बोलतायत आणि शेतकरी कन्फ्यूज होतोय. अमावस्येला फवारणी ही नेमकी अंधश्रद्धा का विज्ञान, हा एक मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे. अमावस्येलाच अळी अंडी टाकेल आणि अमावस्येलाच अळी येईल ही झाली अंधश्रद्धा. आणि अमावस्येला अळीचं प्रजनन करण्याचा स्पीड, प्रजनन करण्याची क्षमता किंवा शक्यता हे झालं विज्ञान. मग वर्षभरात तर अमावस्या 12 येतात, मग मार्च एप्रिलमध्येही अमावस्या येते, मग त्यावेळेस पण अळी अंडे टाकते का? नाही. तर विज्ञानाचं दुसरं कारण आहे, पतंग हा त्यावेळेस जास्तीत जास्त अंडी घालतो ज्यावेळेस त्याच्या पुढच्या पिढीला जगण्यासाठी, खाण्यासाठी काहीतरी व्यवस्था असेल. हे झालं विज्ञान. आणि म्हणून पोळ्याची अमावस्या ही सगळ्यात जास्त त्रासदायक ठरते किंवा सगळ्यात जास्त अळीला प्रोत्साहित करणारी ठरते, कारण ह्या सिच्युएशनला गुलाबी बोंडअळीसाठी आवश्यक असणारं, तिच्या पुढच्या पिढीला आवश्यक असणारं सगळं खाद्य हे तयार आहे. मग ह्या अमावस्येला आपण कापसावर कुठली फवारणी घ्यायला पाहिजे? खूप सारं कन्फ्युजन तुमच्या डोक्यामध्ये असेल. मी प्रत्येक औषधाचा कंटेंट आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले अंडी आणि अळी या दोन्ही स्टेज मारण्यासाठी आपल्याला प्रोफेनोसायपर हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. मात्र 25 मिली किंवा देनिटोल घ्या 30 मिली, दोघांपैकी एक औषध घ्या. यासोबत आपल्याला रस शोषणाऱ्या किडी आणि अळीला पानं खाता न यावे यासाठी नीम 1 लाख ppmचं Patil Biotechचं जर मिळालं तर नक्की घ्या, फक्त 10 मिली. सोबत आपल्याला हाईट भरपूर झालेली आहे, ढगाळ हवामान आहे, पानावर तपकिरी रंगाचे ठिपके दिसत आहेत, यासाठी एक बुरशीनाशक घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी हारू घ्या 30 ग्राम. जर फुलपात्यांची संख्या कमी असेल तर त्याच्यासोबत झकास घ्या 7 मिली आणि स्टिकर ब्लेस सुपर 5 मिली. विद्राव्य खत शक्यतोवर या फवारणीमध्ये मिक्स करू नका. विद्राव्य खत जर आपल्याला खालून देता आलं 0-52-34 4 ते 5 किलो प्रति एकर आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो तर सफिशियंट होईल. तर अमावस्येला 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या 5 दिवसामध्ये शक्यतोवर फवारणी कराच. 2 तारखेला अमावस्या आहे, पण 2 तारखेला पोळा सुद्धा आहे, त्या दिवशी जमेल की नाही जमेल शंका आहे. 1, 3 आणि 4 आणि 5 ह्या दिवशी जर तुम्हाला फवारणी करता आली तर नक्की करा. धन्यवाद.